हे डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला,
आपल्या मुलाला घेऊन आईने यायचंय,
आग तुझी भरून गवटी,
मुलाला घेऊन यायचं, मुलांना मुलींना
आई गोंधळ मांडिला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देवारा.
या घेऊन. नाही राहणार हो. नाही राहणार.
हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग, सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग.
चला इकडे बाळ, ये इकडे आता पुढे. इकडे
हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.
साईडला
अग धाव आई धाई धाई दैत्य
हम्म?
ये
मातला,
नाही नाही, गरम झालाय
याच्या
आणि संपू
मोबाईल.
मागे.
कर बंद.
देत काळ दुष्ट बंधनातला. आता त्रिशूळ तू
कडक झाला.
ती कुठे आहे?
हातात
हात
सोनी कुठे आहे?
आई ग, बळतेच आज संबळाला दे.
हे बघ, हात लाव. नाही, उन्हामुळं तो गरम आहे का? हात लावा नाही बा.
अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये.
हे पण गरम झालं. तिच्यात ठेव. तुमच्या मोबाईल मध्ये फोटो घ्या, माझ्या ह्याच्यात निघत नाही. हीट झालं ना, फोटो नाही निघत. तिच्यात रे बाळा, म्हणजे गार होईल तो.
हा ये इकडे बाळा, इकडे उभा आहे, इकडे मागे उभा आहे. ये तू इथे इकडे मागे.
आई तळपली आग उसळली, ज्योत झळकली आई ग.
चला, पहिले इथे घ्या आता.
चला इकडे मागे. अजून कोण आहे? ते पण आहे.
बंध विनला भेद शिनला, भाव भिनला आई ग.
ए, मागे हो.
हे माळ कवड्याची घातली ग, आग डोळ्यात दाटली ग, कुंकवाचा भरून मळवट ह्या
त्याच्यावर पाय टाक ठेव पाय, ठेव डायरेक्ट, ठेव ना पाय डायरेक्ट.
उभी राहा, ताटात उभी राहा.
कपाळीला.
बस, आता डायरेक्ट
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
तो कागद आहे ना पुढे ठेवायचा, ताटातून पुढे पाय ठेवा, टाकायला लावायचं तिला.
ए लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
पुढे ठेवा कागद. दुर्वा गोडसे करा फक्त.
दोन्ही
उभी राहा दुर्वा त्याच्यात.
डायरेक्ट पाय दे वरती पुढे कागदावर, डायरेक्ट पुढे.
दे हा.
तुळजापूर तुळजा भवानी
ओके, चालेल चालेल
ओके ओके, काही नाही.
आईचा,
ठीक आहे, ठीक आहे, चालू राहत.
माहूर गडी रेणुका देवीचा, आई अंबाबाईचा, देवी सप्तशृंगीचा,
हे किती आहे?
पास कल कलाधिपती गणपती धाम,
Very good.
Pandharpur वासिनी विठाई धाव. हे गाज भजनाची येऊ दे ग, सांज सृजनाची वाजू दे ग, पत्थरातून फुटल हो ह्या प्रपाताचा.
माग सारखा. हा, पाठीमागे मोजायचंय, मोजून सांगायचंय, मागे मोजायचंय चित्र.
दोन आहे ना.
हे मोजायला लावायचं.
हे मोज बरं किती आहे?
हे डोई धरिला धरिला, पाळी लाविला
बरं ये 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 मोज.
धर दोन मिनिटं, असं व्हिडिओ घे, ऐ असं व्हिडिओ घे, मी पण दिसले पाहिजे.
लाविला,
हा, लगेच हात आडवा लावतो, ठेव.
पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडीला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देव्हारा.
आवडतं का तुला? बघ बरं, हे काय, हे काय?
दोन मिनिटं, दोन मिनिटं, मला वाटतं.
मध्ये मला व्हिडिओ
हाती परडी कुंकू भाळी अंतरी तेवली ज्योती ग.
हेच बाजूला आहो तुम्ही.
हा, लेस बांधून दाखव.
भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.
सर एक मिनिट, मला व्हिडिओ मध्ये नाव येत नाहीये.
सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग.
तीन चान्स द्या, तीन चान्स, तीन चान्स.
हाती परडी कुंकू भाळी अंतरी तेवली ज्योती ग.
अजून एक चान्स. अजून बरोबर नेम धर, नेम धर. आ शाबास.
भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.
ए मागे सरका, हा मागे.
अग धावाई ठाई ठाई दैत्य मातला आणि संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई
काय रे त्याला?
मागे दोन मिनिट,
घे, बळतेच आज संबळाला
हत्ती आहे पण त्याला काय?
थोडं मागे सर.
दे. आणि अंबाबाई गोंधळाला ये, आणि अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, आणि काळूबाई गोंधळाला ये.
हा. हा कोण हा कोण आहे? काय कोण आहे रे?
मोठ्याने सांग दुर्वा.
हा, काय रे? कुत्रा आहे. हा हा हा, हिरवा हिरवा काय रे? काय आहे बाळ? तू काय आहे?
आ टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आणि बेडूक माहिती का? बेडूक हा कोण आहे? हा बघ, हा बेडूक आहे बघ. अरे निघालं ते.
आई तळपली आग उसळली, ज्योत झळकली आई ग.
हे मला इथे नाव दिसत आहे काही, दोन मिनिटं नाव.
बंधविनला भेद शिनला भाव भिनला आई ग. हे माळ कवड्याची घातली ग, आग डोळ्यात दाटली ग, कुंकवाचा भरून मळवट ह्या कपाळीला. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. ए लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. आई राजा उदय उदय उदय.
तुळजापूर तुळजा भवानी आईचा, माहूर गडी रेणुका देवीचा, आई अंबाबाईचा, देवी सप्तशृंगीचा, सकल कलाधिपती गणपती धाम, पंढरपूर वासिनी विठाई धाम. हे गाज भजनाची येऊ दे ग, सांज सृजनाची वाजू दे ग, पत्थरातून फुटलता हो ह्या प्रपाताचा.
मागून घ्या ना ती दोरी, मागून घे.
मार बरं. हा, मार उडी मार. चढते बरोबर.
हात बरोबर वर नेते.
जाऊ दे वरती पर्यंत, जा वरती पर्यंत, जा वरती. हा, पकड वरती अजून.
दुसरा कोण आता?
चढतो रे, बघ बर, प्रयत्न करून बघ. हा हा, वरती पकड, वरती पकड, वरती. हा असं, हा चढ. शाबाश शाबाश शाबाश. Good good good. हा. हा, असं, हा. मारा.
दोरी मोठी करा, मोठी.
ते दोन्ही पाय तिथे वरती ये.
शाबास, एक रे. वा वा वा, व्हेरी गुड. आता डो- हात वर कर आता, एक एक हात वर कर हळूहळू. हात वर कर, शाबास. कर अजून वर कर, एक हात वर कर आता हळूहळू.